आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दुबार कांदा बियाणे टाकण्यासाठी मशागतीला प्रारंभ, बियाण्याचा शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड. किकवारी केरसाणेसह परिसरातील जोरण, किकवारी, मुंगसे, पिंगळवाडे आदी गावांमध्ये सध्या दुबार बियाणे कांदा बियाणे टाकण्यासाठी मशागती सुरू आहे. दुबार बियाणे टाकण्याची लगबग सुरू आहे. बेमोसमी पावसाने दिवाळी हंगामाला कहर केल्यामुळे शेतकऱ्यांनी टाकलेले कांदा बियाणे पूर्णतः वाया गेल्याने आता दुबार बियाण्यांसाठी शेतकऱ्यांच्या मशागती व दुबार बियाणे टाकण्याची लगबग सध्या शिवारात दिसत दिसून येत आहे. या बियाणामुळे शेतकऱ्यांना आर्थिक हाल सोसावे लागत आहेत. मोठ्या मेहनतीने मशागती व बियाणे टाकून शेतकरी दिवाळी साजरी करणे लगबगीत असतानाच बेमोसमी पावसाने चांगलाच कहर केल्यामुळे शेतकऱ्यांना या कामांना दुबार कामे करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शेतकरी शेती व्यवसायाला पूर्णतः वैतागला. यंदाची दिवाळी ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने हालाखीची गेली असून गेल्या वर्षाच्या उन्हाळी कांद्याने शेतकऱ्यांना चांगलेच कर्जबाजारी केले. केलेला खर्चही वसूल नाही झाल्यामुळे शेतकरी पूर्णतः वैतागून गेलाय. नको ही शेती अशी म्हणण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली. पावसाळ्यापूर्वी शेतकऱ्यांनी कोबी बियाणे मोठ्या प्रमाणात टाकले, त्यानंतर लागवड केली, परंतु कोबी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांनी या पिकावर रोटर फिरवला. यातही मोठा आर्थिक खर्च सहन करावा लागला. यात कांद्याला भाव नसल्यामुळे शेतकरी यातच कर्जबाजारी झाला. त्यामुळे पुढील दिवस कसे जातील या काळाची याची काळजी शेतकऱ्याला आहे. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक अभिमान अहिरे.